आता सविस्तर वृत्त. गेल्या दिवसात पडलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या उमेदीवर पाणी फिरलंय. वादळी वारे, गारपीट आणि मुसळधार पावसामुळे अमरावतीमध्ये कांदा पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय.
राज्यातील तापमानात बदल झाला असून ठिकठिकाणी अवकाळी पाऊस सुरू आहे. या अवकाळी पावसामुळे पश्चिम vidharbhaतील शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. शनिवारी आलेल्या अवकाळी पावसामुळे अमरावतीत कांदा पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. अमरावती नजीकच्या अंजनगाव बारी परिसराला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलं. अचानक आलेल्या पावसामुळे काढणीला आलेला कांदा आणि काढून ठेवलेला कांदा खराब झाला. पावसानं कांदा भिजल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आलंय. वादळी वारा आणि पावसाचा संत्रा, बागा, ज्वारी आणि भाजीपाल्यालाही मोठा फटका बसला आहे.
आमचे कांदा पीक हे आमचं मुख्य पीक होतं रब्बीमधलं. त्यावर आमचं पूर्ण खरीप हंगामाची पूर्ण मोठी वाटचाल होणार होती. कांदा पीक आता तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता का पाण्यानं थैमान घातल्यामुळं पूर्ण कांदा आमचा सडून गेलेला आहे. आम्ही वाळवण्याकरिता आम्ही पूर्ण कांदा शेतामध्ये टाकून ठेवला. टाकल्यानंतर याच्यावर 4 ते 5 दिवसाच्या अंतरानं 8 दिवसापासून पूर्ण ढगाळ वातावरण आणि पाण्यानं पूर्ण कांदा खराब झाल्यामुळं हे आम्हाला नुकसान खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान सोसावं लागते. तरी आम्हाला प्रशासनाला माझी विनंती आहे की या तलाठी साहेबांना, कृषी विभागांनासुद्धा विनंती आहे की आमचे पंचनामे त्वरित करावे, स्पॉट पंचनामे करावे, त्यानुसार आम्हाला न्याय द्यावा.
काल म्हणजे येत्या 4-5 दिवसापासून आम्ही हा कांदा उपडून ठेवला होता सुकवणीसाठी आणि सुकवणीसाठी हा कांदा उपडून ठेवल्यानंतर सतत पाऊस हा 4-5 दिवसापासून हा पाऊस रोज येत आहे आणि त्याच्यामुळं हा कांद्याचा पूर्ण कांदा हा सडला आहे. त्याच्यामुळं याचे त्वरित पंचनामे करून शासनाने याची दखल घेऊन त्वरित याचे पंचनामे करावे. आम्ही तसे तलाठी साहेबांना, कृषी अधिकारी साहेबापर्यंत हा म्हणजे फोन करून त्यांना सांगितलं तर त्यांचं म्हणणं असं पडलेलं आहे की बुवा आम्हाला वरून आदेश नाही आहे.